नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी व घरकुल लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मोफत गौण खनिज देण्यात येणार आहे, म्हणजेच वाळू, खडी या प्रकारचे साहित्य मोफत देण्यात येणार आहे. त्या संदर्भातला शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे, जी आर काढलेला आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली आहे. तर मग मित्रांनो, शेतकऱ्यांना शेततळी बांधणे, पाणंद रस्ते बांधणे तसेच घरकुल लाभार्थ्यांना घर बांधकामासाठी लागणारे साहित्य हे मोफत देण्यात येणार आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर आलेला आहे. त्यामध्ये काय दिलेले आहे ते सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण या ठिकाणी बघू शकता की जी आरमध्ये काय दिलेले आहे. तर गौण खनिज गावतळी, शेततळी, शेतविहिरी, पाझर तलाव, गाव नाले, महसूल नाले, बंधारे बांधकाम, माजी माल गुजारी तलाव, लघु सिंचन तलाव यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्याकरिता करण्यात येणारे खोलीकरण या योजनेअंतर्गत निघणारे गौण खनिज स्वामित्व धन न आकारता वापरण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचा तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये काय माहिती दिली आहे बघा. राज्यात गावतळी, पाझर तलाव, बंधारे यातील गाळ माती शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात वापरली तसेच पारंपरिक कुंभार समाजाच्या व्यक्तींनी त्यांच्या व्यवसायासाठी वापरली असल्यास त्यांना स्वामित्व व अर्ज फी न आकारता स्वखर्चाने गाळ माती वा काढून नेण्यास परवानगी देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मग राज्यात महामार्गाएवढे शेत आणि पाणंद रस्ते महत्त्वाचे आहे. अशा रस्त्यांमुळे राज्यातील प्रत्येक शेतकरी शेतांपर्यंत पोहोचण्यासाठी व यंत्रसामग्री पोहोचवण्यासाठी मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना नियोजन विभाग यांच्या अकरा अकरा दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यात राबवण्यात येत आहे. त्यासाठी तसेच घरकुलांसाठी, विहिरींसाठी आवश्यक असणारे गौण खनिज यांची आवश्यकता असून ते विनामूल्य स्वखर्चाने काढून नेण्यास परवानगी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे शासन निर्णय घेत आहे. मग शासन निर्णय काय आहे? तर केंद्र व राज्य सरकारच्या शासनाच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतून गावतळी, शेततळी, शेतविहिरी, पाझर, गावनाले, महसूल नाले, बंधारे बांधकाम, माजी मालगुजार तलाव, लघुसिंचन तलाव यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्याकरता करण्यात येणारे खोलीकरण या योजनेअंतर्गत निघणारी जी माती आहे, दगड आहे, मुरुम आहे, मातीयुक्ती मातीयुक्त रेती आहे इत्यादी जे गौण खनिज आहे ते खालील घटकांना उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. मग विविध घरकुल योजनेचे जे लाभार्थी आहे त्यांना पाच ब्रासपर्यंत या ठिकाणी मोफत देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी स्वतःची विहीर बांधायची असेल तर त्या ठिकाणी ते हे गौण खनिज नेऊ शकतात. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामे करायचे असेल तर त्या ठिकाणी हे गौण खनिज नेऊ शकतात. घरकुल लाभार्थी व शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधण्यासाठी, शेततळे बांधण्यासाठी व शेतपाणंद रस्त्यासाठी सदर गौण खनिजाचा वापर करण्यात कर आल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्व आकारण्यात येणार नाही, म्हणजे कोणतेही पैसे द्यावे लागणार नाही.
संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामांमध्ये स्वामित्व हे बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरिता सदर गौण खनिज वापरण्याची मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित कार्यकारी यंत्रणेने कंत्राटदाराच्या देयकामधून स्वामित्व धन वसूल होत आहे याबाबतची खातरजमा करावी. वरीलप्रमाणे शासकीय बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या गौण खनिजासाठी तहसीलदार यांनी झिरो रॉयल्टी द्यावी, परंतु संबंधित शासकीय यंत्रणेने स्वामित्व धनाची रक्कम कंत्राटदार कंत्राटदारांच्या बिलामधून वसूल केली की नाही याबाबत खातरजमा करण्याची जबाबदारी तहसीलदार यांची राहील. मित्रांनो, जर तुम्ही कोणताही कंत्राटदार वापरत नसाल, स्वतः करत असाल तर तुम्हाला कोणतेही पैसे देण्याची गरज नाही. तुम्हाला विहीर बांधायची असेल किंवा इतर काही बांधकाम करायचं असेल, शासकीय योजनेतून घरकुल बांधायचं असेल तर या ठिकाणी जे काही गौण खनिज निघणार आहे, रेती निघणार आहे, मुरुम निघणार आहे, दगड निघणार आहे, माती निघणार आहे, ते तुमचे तुम्ही तुमच्या बांधकामासाठी वापरू शकता. अशा प्रकारचा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय तुम्हाला बघायचा असेल तर W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा शासन निर्णय दिलेला आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, बघू शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.